आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाने आगमन केल्याने आज चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता कोयना धरणाचे सहा दरवाजे एक फुटाने उघडून कोयना नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या कोयना धरणात बारा हजार क्युसेक पाण्याची आवक होत असून आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना येथे चौदा, नवजा येथे सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या धरणात शंभर टी एम सी पाणीसाठा झाला आहे. कोयना धरणाच्या विद्युत पायथागृहातून व धरणाच्या सांडव्यावरून असा एकूण दहा हजार चारशे क्युसेक विसर्ग सध्या सुरू करण्यात आला आहे.